जर तुमच्या केसामध्ये कोंडा झाला असेल, केस गळत असतील, केसाची वाढ थांबली असेल किंवा केस पांढरे झाले असतील तर हा सिक्रेट हेअर मास्क लावून बघा आणि याचा रिझल्ट किती छान आहे. मी गेल्या एक वर्षापासून हा सिक्रेट हेअर मास्क लावते आणि खरंच माझी केस खूप छान ग्रो झालेली आहेत आणि कोंडा तर अजिबात नाही आहे केसामध्ये. आता त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि केस पांढरे व्हायचीही थांबतात. खरंच हा खरा रिझल्ट आहे म्हणूनच मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आता सकाळी उठल्यावर सगळ्यात अगोदर छान इथे मी केस धुवून घेतलेले आहेत, कारण मला हा हेअर मास्क लावायचा आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की काल ना मी मेहंदी लावलेली होती, त्याच्यामुळे म्हणलं चला आज ना लगेच हेअर मास्क लावून घ्यावा, कारण माझी केस तर तुम्हाला माहितीच आहेत किती राट आहेत आणि एकदम ना जाड आहेत. त्याच्यामुळे मी हा हेअर मास्क लावत असते, त्याच्यामुळे माझी केस ना शाईन पण करतात आणि राट दिसत नाहीत, एकदम सिल्की होतात. तर सगळ्यात अगोदर उठल्यावर आज घेतलेलं ताजं दूध गरम करायला ठेवलं आणि कालचं दूधही इथे गरम करून घेते. आता सिक्रेट हेअर मास्क बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात अगोदर घेतलेला आहे जवस. आता माझी केस लांब आहे त्याच्यामुळे तीन चमचे इथे मी जवस घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे तीन चमचे तीळ घेतलेला आहे. ह्या दोन्हीनी काय होतं माहिती आहे का, आपल्या केसाची वाढ होते आणि केस सिल्की होतात, राठ होत नाहीत. त्याचबरोबर इथे मी तीन चमचे तांदूळ घेतलेले आहेत. कोणतेही तांदूळ तुम्ही घेऊ शकता, तसं काहीच नाही की हे तांदूळ ते तांदूळ. त्याचबरोबर इथे ना मी दोन चमचे मेथीदाणा घेतलेला आहे. तसं तर तीनच चमचे घ्यायचं होतं पण माझ्याकडे संपलं होतं म्हणून इथे मी दोनच चमचे घेतलेला आहे. आता ह्याला धुवून वगैरे काही घ्यायची गरज नाही, फक्त आपल्याला भिजू घालायचं आहे. त्याच्यासाठी ना पाणी थोडंसं जास्तच ठेवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित भिजावं आणि जर हे व्यवस्थित भिजलं तरच आपले केस सिल्की होतात. आणि हा हेअर मास्क इथं संपत नाही, पुढे मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे आणि आपल्याला याच्यामध्ये आणखीन काही गोष्टी ॲड करायच्या आहेत. तर इथे भिजू घालून मला जायचं होतं डीमार्टला, कारण अहोंना सुट्टी आहे आणि सगळा किराणाही संपलेला होता म्हणून. आणि डीमार्टमधून आले आणि इथे ना मला एक डी आय वाय करायचं होतं. हा टी शर्ट खूप दिवसापासून माझ्याकडे पडलेला होता, कारण आपली ती रेमेडी छान भिजत आहे. तीन ते चार तास आपल्याला भिजू घालायचं आहे म्हणून मी बाकीचे सगळे कामं करून घेतलेले आहेत. आता डीमार्टमधून वगैरे आलो आणि खुशू बघा कशी करत आहे. वातावरण कसं आहे बघा. आता इथे केस माझे छान वाळलेले आहेत, तर आपल्याला आणखीन त्याच्यामध्ये गोष्टी ॲड करायच्या आहेत, ती म्हणजे ताजी कोरफड. आता तुमच्याकडे ताजी कोरफड नसेल तर ॲलोवेरा जेल आहे ना, तेही तुम्ही घेऊ शकता. पण सगळ्यात छान की घरची कोरफड किंवा तुमच्या शेजारी वगैरे असेल तर इथे तुम्ही घेऊ शकता. तर इथे मी कोरफडीचे दोन पानं घेतलेली आहेत, त्याचबरोबर जास्वंदीचीही पानं घेतलेली आहेत. आणि खुशू बघा कसं वातावरण आहे, पण कपडे काढून तिला बसायचंच असतं. आता हे घेतल्यानंतर ना सगळ्यात अगोदर कोरफड ना थोडीशी घाण होती, म्हणजे माती लागलेली होती, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि हे छान भिजलेलं आहे. तुम्ही बघू शकता की टम फुगलेला आहे आणि आपल्याला जसं पाहिजे तसंच फुगलेलं आहे. तर आता आपल्याला इथे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्ध घेत आहे अगोदर, म्हणजे छान बारीक वाटावं याच्यासाठी. आता याच्यामध्ये हे सगळं मिक्स केलेलं आहे आणि शिजवून घेऊ नका, शिजवल्यानंतर ना जे रिझल्ट येतो ना तो जातो, त्याच्यामुळे भिजूच घाला. आता त्याच्यामध्ये जास्वंदीचे पानं आणि जे कोरफडीचे दोन पानं घेतलेले आहेत ना ते कट करून टाकत आहे. साईडचं जे काट्या काट्याचं आहे ना ते कट करून टाकलेलं आहे मी, आणि मी वरची स्किन वगैरे काढलेली नाही, डायरेक्ट तसंच टाकणार आहे. आता इथे आपण झाकून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. पहिलं जे आपण हे सगळे ना बघा अशा पद्धतीने एकदम बारीक वाटलेलं आहे. याच्यामध्ये मी बिलकुल पाणी ॲड केलेलं नाही आहे सध्या तरी. नंतर ना जर आपल्याला वाटलं जास्तच घट्ट झालं तर पाणी ॲड करायचं आहे. आणि त्याच्यावरून इथे ना तेल टाकायचं आहे. आता तेल किती टाकायचं, इथे मी तेल तीनच चमचे टाकत असते. आता हे व्यवस्थित सगळीकडे मिक्स करायचे. काल मेहंदी लावल्यामुळे बघा केस किती राठ झालेले आहेत आणि हे लावल्यानंतर एकदम छान मऊसूत केस होतात. आता हे व्यवस्थित ना बुडापासून सगळीकडे छान अप्लाय करायचं आहे. आता इथे थोडंसं घट्ट झालं होतं म्हणून मी आणखीन थोडंसं पाणी ॲड केलेले. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, मीडियमच ठेवायचं आहे. आता हे व्यवस्थित बुडासहित सगळीकडे लावून घ्यायचं आहे. बघा तुम्ही याचा रिझल्ट, खूप लवकर केस ग्रो होतात, खूप छान वाढतात. तुमची जर वाढ थांबलेली असेल ना तर वाढतात केस आणि कोंडा पूर्णपणे नाहीसा होतो. आणि केस पण ना जे पांढरे होतात ना त्याला पोषण भेटलं नाही त्याच्यामुळेच पांढरे होतात. हे पोषण भेटलं की तुमची केस ना पांढरे व्हायचेही थांबतात. एक तर मी सांगितल्याप्रमाणे मेहंदी लावायची, हा मास्क आणि तेल ना मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे. आता इथे मी दोन तास ठेवून छान केस धुतलेली आहेत. चला इथे सेंड करते. बाय.